नमस्कार, हरिओम. आज आषाढ शुद्ध प्रतिपदा. परमहंस परिव्राजक श्री वासुदेवानंद सरस्वती अर्थात श्री टेंबे स्वामी यांची आज पुण्यतिथी. एक थोर विभूती म्हणून आपण त्यांना सादर वंदन करून त्यांच्याविषयी थोडं जाणून घेणार आहोत. गीतेचा दहावा अध्याय विभूती योगाचा. साधू संत संन्यासी यांच्या रूपात साक्षात भगवंताची विभूती वास करत असते असं भगवंतांनीच या अध्यायात प्रतिपादन केलं आहे. साधू संतांची परंपरा आणि संप्रदाय कुठलाही असला तरीही परमात्म तत्व एकच आहे याचं ज्ञान त्यांना झालेलं असतं. वरवर दिसायला उपासना मार्ग निराळा असतो, पण ते सर्वजण गीतेत सांगितलेला योग आचरत असतात. असेच एक व्रतस्थ कर्मयोगी परमहंस परिव्राजक श्रीमद वासुदेवानंद सरस्वती तथा श्री टेंबे स्वामी. कोकणातील सावंतवाडी नजीकच्या माणगावचे हे मूळ रहिवासी. बालवयात आजोबांकडून संस्कृतचं अध्ययन घडलं. बालवयापासूनच अत्यंत नेमस्त असलेले वासुदेव खरे प्रतिभावंत. पिता गणेश शास्त्री यांच्यामुळे दत्तभक्तीचे संस्कार बालवयात रुजले. पुढे ते नृसिंहवाडीत काही काळ मुक्कामाला होते. तिथं त्यांच्या जीवाला अपूर्व शांती लाभली. तिथं त्यांची ध्यानधारणा ही सफळ झाली. पत्नीच्या निधनानंतर त्यांनी विधिपूर्वक संन्यास ग्रहण केला आणि उज्जैन इथे दंडग्रहण केला. तेव्हापासून सनातन हिंदू धर्माची महती जनमानसात रुजवण्यासाठी त्यांचं भारतभर भ्रमण चालू होतं. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा मंत्र वासुदेव स्वामी महाराजांची पुण्याई म्हणायला हरकत नसावी इतका तो सकल जीवांसाठी तारक मंत्र झालाय. दत्त सांप्रदायिकांमध्ये आज मोठ्या भक्तिभावाने या मंत्राची आवर्तनं केली जातात. स्वामींनी अनेक स्तोत्र मंत्र यांची रचना केली आहे. त्यांची स्तोत्र ही मंत्रगर्भ आहेत. सरस्वतीचा वरदहस्त आहे हे त्यातून आपल्याला जाणवतं. स्त्रियांनी गुरुचरित्राचं वाचन करू नये या मतावर ते ठाम होते. त्यांना वाचन करता यावे म्हणून मग सप्तशती गुरुचरित्र सार या पोथीची त्यांनी निर्मिती केली. त्यांचं वाङ्मयीन अलौकिकत्व असं की यातील प्रत्येक ओळीतलं तिसरे अक्षर जोडत गेलं तर गीतेचा पंधरावा अध्याय तयार होतो. रसपरिपोष व नादमयता हे या पोथीचं वैशिष्ट्य आहे. अशा रचना एखादी विभूतीच करू जाणे हेच खरं.
परिव्राजक म्हणून भारतभर फिरत असताना ठिकठिकाणी त्यांचे एकूण चोवीस चातुर्मास झाले. यापैकी गुजरात इथल्या डाकोरनाथ इथं वासुदेव स्वामी महाराजांचा मुक्काम होता. डाकोरनाथच्या पुजाऱ्यावर त्यांनी कृपा केली. तदनंतर घाटावरील शिनोर इथं त्यांना जायचं होतं. वाट अनवट आणि स्वामी अनवाणी फिरत असायचे, पण त्यांनी कधीच याची पर्वा केली नाही. असंच पायवाटेला वाट पुसत पुसत त्यांचा प्रवास चालू असताना एका काळ्या कभिन्न कोळ्यानं त्यांची वाट अडवली. त्याला काही कळत नसावं. गावकरी त्याला वेडाच समजायचे. जगल्या हे त्याचं नाव. स्वामींनी त्याला आपादमस्तक न्याहाळला आणि शांतपणे म्हणाले की आज रात्री गावातील मार्कंडेश्वराच्या देवळात ये. त्यानं अडवलेली वाट सोडली आणि होकारार्थ मान डोलवली. रात्री स्वामींची प्रवचनं मार्कंडेश्वराच्या देवळात नियोजित होती. यावेळी स्वामींनी गीतेवर निरूपणांना प्रारंभ केला. बरोबर दिलेल्या वेळेत जगल्या कोळी देवळात हजर झाला. गावकरी हकलतील म्हणून जरा दूर बाजूलाच बसला. पण स्वामींची स्नेहार्द नजर त्याच्यावर पडलीच आणि त्यालाही ती जाणवली. अर्जुनाला झालेला विषाद आणि त्याचाही मग विषाद योग कसा झाला ते स्वामी तल्लीन होऊन सांगत होते. सारे श्रोते स्वामींच्या भक्तिरसात स्नात होत होते. जगल्याही होत असावा. सांख्ययोग, कर्मयोग, कर्मसन्यासयोग, ध्यानयोग. स्वामी गीता सांगत असताना भगवान श्रीकृष्णच जणू त्यांच्या वाणीवर वास करत होते असा श्रोत्यांना प्रत्यय येत होता. आयुष्यात आपल्या वाट्याला आलेलं कर्म निष्ठेनं करा. प्रत्येक कर्म निष्काम भावनेनंच करा. जगणं ही प्रवृत्ती आणि मरणं हीच निवृत्ती. मृत्यूचं वृथा भय बाळगू नका आणि त्याचा शोकही करू नका. संस्कृत भाषेवर प्रभुत्व असलेले स्वामी गीतेतील उपदेश त्यांच्या अनुभवावर सिद्ध करून सांगत होते. सामान्य जनांना पटेल व समजेल अशा सोप्या पद्धतीनं. बघता बघता सतरावा दिवस उजाडला. श्रद्धात्रय विभाग योग या अध्यायावर आजचं निरूपण होणार होतं. श्री भगवानुवाच त्रिविधा भवती श्रद्धा देहिनां सा स्वभावजा सात्विकी राजसी चैव तामसी चेति तां शृणु. प्रत्येकाच्या ठाई श्रद्धा ही सत्व, रज आणि तम या गुणांवर आधारित असते. या तीन गुणांवर आधारित त्याचा स्वभाव असतो आणि तशी त्याची आवड असते. माणूस हा श्रद्धाशील आहे हे मात्र नक्की. स्वामी एक एक श्लोक उलगडून सांगत होते आणि जगल्या मान डोलवत होता. लोकांनाही मोठं आश्चर्य वाटत होतं. आजवर कुणाचंही न ऐकणारा हा जगल्या स्वामींचं कसं काय ऐकतो कोण जाणे. गीतेवरची निरूपणं त्याला कळतात.
रोज कसा हा नेमानी येतो आणि नेटाने कसा तास दोन तास बसतो, अगदी शांतपणे, सगळं कळत असल्यासारखा माना पण डोलावतो. सगळं आश्चर्य वाटत होतं खरं, पण सर्वांच्या साक्षीनं हे घडत मात्र होतं. लोक प्रत्यक्ष अनुभवत होते. परीस स्पर्श लाभला की लोखंडाचं सोनं होतं ही किमया प्रत्यक्ष साकारली जात होती. संत संगतीनं एखाद्याचं जीवन आमूलाग्र बदलू शकतं हे सत्य आकाराला येत होतं. श्रवण भक्तीचं महात्म्य किती उच्च कोटीचं असू शकतं हा एक विलक्षण अनुभव होता. निरूपण संपलं. सगळे लोक आपापल्या घरी परतले. मार्कंडेश्वराच्या देवळात घनगंभीर शांतता पसरली. बाहेरचा काळोख आणि रातकिड्यांची किरकिरच उरली. स्वामी महाराज आणि जगल्या तिथे राहिले. जगल्या धिटाईनं पुढं आला. स्वामींना त्यानं वाकून पण अंतर राखून नमस्कार केला. संन्यासींना वंदन करायची पद्धत त्याला कुठून कळली कोण जाणे. स्वामी शांतपणे त्याच्याकडे पाहत होते. पहिल्या दिवशीचा वाट अडवून उभा असलेला जगल्या आणि आज त्यांच्यासमोर नतमस्तक झालेला जगल्या, संपूर्ण बदल स्वामींच्या समोर उभा ठाकला होता. एक नवा जगल्या. जगल्या अतिशय नम्रभावानं स्वामींना म्हणाला, महाराज, माझं या जन्मीचं काम झालं, निरोप द्यावा आता मला. स्वामींनी करुणामय नजरेनं त्याच्याकडे पाहिलं आणि त्याला आशीर्वाद दिला. त्यानंतर दुसरे दिवशीपासून जगल्या कुणालाही कधीही कुठेही दिसला नाही. चोवीसाव्या चातुर्मासानंतर स्वामी दत्तप्रभूंच्या आदेशावरून नर्मदा तीरी गरुडेश्वरला मुक्कामाला आले. तेथील नारदेश्वर मंदिराची सर्व व्यवस्था उत्तम लावून झाल्यावर स्वामींना जाणवलं की आपला आता अंतकाळ समीप येत चालला आहे. शरीर व्याधीनं ग्रस्त झालं होतं. शृंगेरीहून पीठाधिपती ब्रह्मानंद सरस्वती यांची भेट घेण्यासाठी गरुडेश्वरला आले. साक्षात दत्त अवतार असलेले स्वामी आयुष्यभर कर्म, भक्ती व ज्ञान मार्गाचं खडतर आणि अखंड तप आचरत राहिले होते. आत्मा हा नश्वर देह पंचतत्वाच्या आता हा नश्वर देह पंचतत्वाला अर्पण करायला ते उत्सुक झाले आहेत हे ब्रह्मानंद सरस्वतींनी प्रत्यक्ष पाहिलं. आषाढ मेघांना बरसण्याची आतुरता झाली होती. ज्येष्ठ अमावस्येची काळोखी भयाण रात्र अमंगल होऊ नये म्हणून त्या रात्री त्यांनी स्वतः गीतेचा संपूर्ण पाठ स्वामींच्या मंगल चिंतनासाठी केला. श्री वासुदेवानंद स्वामी महाराज शांतपणे गीतेचा पाठ श्रवण करत होते. अविचल, स्थितप्रज्ञ, प्रकृती अस्वास्थ्य असतानाही बाहेर नर्मदा नदीचा जीव उचंबळून येत होता. तिचा लाडका सुपुत्र तिला भेटायला येणार म्हणून ती जणू त्याला कवेत घ्यायला तीरावर धाव घेत होती. गीतेचा पाठ पूर्ण झाला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या नामघोषानं सांगता झाली. पावसापूर्वीचा घोंगावणारा वारासुद्धा या नामघोषात सहभागी झाला होता की काय कोण जाणे, कारण तोही आता भजनाच्या ठेक्यावर ताल धरत होता. स्वामी महाराजांची मुद्रा अतिशय शांत, प्रसन्न आणि सात्विक तेजानं उजळून निघाली होती. दुसरे दिवशीचा म्हणजे आषाढ शुद्ध प्रतिपदेचा सूर्योदय त्यांच्या जीवनातला अखेरचा असणार होता. सारी पंचमहाभूतं जणू स्वामींच्या भेटीला उत्सुक असल्यासारखी वाटत होती. सर्व भक्तांचा यथासांग निरोप घेऊन आणि त्यांना उपदेशाचे चार शब्द सांगूनच त्यांचे स्वतःचे सांत्वन करून स्वामींनी निरोपाची सिद्धता केली. देवासमोर ध्यानस्थ बसून दत्तप्रभूंचं स्मरण केलं. रात्री अकराच्या सुमारास त्यांचे प्राण ब्रह्मरंध्रातून आकाशाच्या दिशेनं मार्गस्थ झाले. मागे उरला तो नश्वर देह. गरुडेश्वर इथं वासुदेवानंद सरस्वती यांची समाधी बांधण्यात आली. भक्तांसाठी नर्म म्हणजे सुख देणारी नर्मदा आणि कृपावर देणारे स्वामी यांचा वास असलेलं हे स्थान अतिशय पवित्र आणि जागृत झालेलं आहे. भक्ताला घोर कष्टातून उद्धरून नेणारे श्री टेंबे स्वामी हे एक अलौकिक दिव्य प्रचितच आहेत. त्यांचं पुण्यस्मरण आणि त्यांना त्रिवार वंदन. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.